आताची मोठी बातमी समोर आली आहे. अकोले तालुक्यातील म्हाळादेवी गावात अवैध दारू विक्री विरोधात ग्रामसभेत मोठं पाऊल उचलण्यात आलं आहे. गावात ग्राम सुरक्षा दलाची स्थापना करण्यासाठी आज विशेष ग्रामसभा घेण्यात आली होती. या ग्रामसभेत गावातील अकरा तरुणांचे ग्राम सुरक्षा दल तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला. ग्रामसभा झाल्यानंतर लगेचच महिला आणि ग्रामस्थांनी दारूबंदीसाठी धडक मोर्चा काढत गावातील दारूचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. दारूमुळे गावातील सहा तरुणांनी आपला जीव गमावला असल्याची माहिती सरपंच यांनी दिली आहे. ग्राम सुरक्षा दलाच्या माध्यमातून दर आठवड्याला गावात पेट्रोलिंग करून दारूमुक्त गावाचा नारा म्हाळदेवी गावानं दिला आहे. काही दिवसांपूर्वी लिंगदेव गावातही महिलांनी एकत्र येत दारूचे अड्डे उद्ध्वस्त केले होते. आता अकोले तालुक्यातील गावागावांमध्ये अवैध दारू धंद्यांविरोधात नागरिक पुढे येत धडक कारवाई करत असल्याचं चित्र आहे. मात्र अकोले तालुक्यातील जवळपास पंचवीस गावांमध्ये आजही अवैध दारूचे धंदे बिनदिक्कत सुरू असल्याचं बोललं जात आहे. या गंभीर समस्येवर सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी आवाज उठवला आहे. त्यांनी नुकताच एक व्हिडिओ शेअर केला आहे, ज्यात रात्रीच्या वेळी अकोले तालुक्यातील खेड्यापाड्यांमध्ये दारू पोहोचवली जात असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. परमिट असलेल्या दुकानातून दारूची खोके जवळपासच्या गावात रात्रीच्या वेळी पोहोचवली जात आहेत. हे कोणाच्या आशीर्वादानं सुरू आहे? जी दारू महिलांना सापडते ती पोलीस आणि उत्पादन शुल्क विभागाला दिसत नाही का, असा सवाल आता उपस्थित होतोय. मात्र आता नागरिक स्वतः पुढे येत धडक कारवाई करत आहेत. या नागरिकांच्या संघर्षाला प्रशासनाचा कितपत पाठिंबा मिळतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी Pradeep Kadam, M H Marathi, Akole, Ahilyanagar.